मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मोरया रे बाप्पा.
काय नाव तुमचं?
मोहिनी कल्पेश शेवाळे,
हं. तर मंडळाचं नाव काय तुमचं?
स्वामी विवेकानंद एकता गणेश मंडळ.
तर एकूण आता दहा दिवस कोणते कोणते कार्यक्रम तुम्ही मंडळातर्फे आयोजित केलेले आहे?
आम्ही सगळ्यात पहिले तर आमचं हे महिलांचं पहिलं वर्ष आहे.
हं.
गेल्या एकोणीस वर्षापासून आमच्या मंडळातले सगळे मोठे मुलं आणि वडीलधारे किंवा महिला त्यांना सपोर्ट सिस्टम म्हणून ते करत होते कार्यरत.
हं. हं. हं.
पण यावेळेस आम्ही सगळे महिलांनी घेतलेलं आहे सगळं आयोजन करायचं.
हं. हं. हं.
तर आमचं पहिलंच वर्ष आहे.
हं.
सर्वप्रथम आम्ही इथे एक महाराणा प्रताप हाऊसिंग सोसायटी म्हणून महिलांचा कार्यक्रम घेतला होता.
हं.
तो आमच्यासाठी हा सर्वप्रथम नवीनच होता.
हं.
बाकी ॲज युजल आम्ही गेल्या एकोणीस वर्षापासून जे चालू होते तेच आम्ही कंटिन्यू केलेले.
हं.
मग त्यात एक मिनिट स्पर्धा होती, चमचा लिंबू होतं, संगीत खुर्ची, गीत गायन स्पर्धा होती, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं, डान्स होते, असे विविध प्रकारचे आम्ही आयोजित केले होते कार्यक्रम.
हं. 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 महिला पदाधिकाऱ्यांची नावं सांगा, अध्यक्षापासून तर सदस्यापर्यंत.
तुमच्या याच्यामध्ये कोण कोण आहे?
अध्यक्ष, हां, मंडळाचे, हां.
दीपाली माने, संगीता आहेर, मीना मडके, श्रुती जैन, स्मिता जैन,
हां. हं. हं. हं.
मीना मिसाळ, जयवळ,
हं. हं.
दहा दिवस कोणकोणते प्रोग्राम घेतले आपण? काय काय प्रोग्राम?
हं.
संगीत खुर्ची, डान्स, एक मिनिट स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, मटका फोड, मिसेस महाराणा प्रताप, रनिंग, मटका फोड, लिंबू चमचा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, आर्ट अँड क्राफ्ट,
हां. हं. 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 हं.
मुलांच्या कणाकडून कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम आमच्या महाराणा प्रतापतर्फे घेत असतो, कारण की मुलांची संख्या भरपूर आहे.
हां. बरं. हां.
तसेच अ, एकदम उत्साही आम्हाला जो अ, नागरिक वर्ग लाभलेला आहे महाराणा प्रतापमध्ये, तर त्यांच्या अनुषंगाने दरवर्षी एकोणीस वर्षापासून इथे गणपतीची स्थापना आम्ही करतो.
हां. हां.
आणि अ, हा कॉलनीचा गणपती जो आहे हा प्रत्येक अ, म्हणजे स्थापनेपासून तर भंडारापर्यंत आम्ही अ, पूर्ण मंडळाचे कार्यकर्ते कमी तिथं आम्ही असं राहून आम्ही कार्यरत असतो. वर्गणी देऊन तर सगळेजण सहकार्य करतातच, पण मुलांना स्पॉन्सर्स म्हणून गिफ्ट देणं, अ, म्हणजे एकेका स्पर्धेसाठी जी स्पर्धा अत्यंत चांगली होते त्या स्पर्धांसाठी आम्हाला वर्गणीशिवाय सुद्धा स्पॉन्सर कॉलनीतून भेटतात.
हां. हां.
एवढा चांगला उत्सव आमच्या कॉलनीचा हा होतो, याचा मला अभिमान खरंच वाटतो. दरवर्षी आम्ही अशा स्पर्धांचे आयोजन करतो. अ, पहिल्या दिवसांपासून तर शेवटच्या अगदी आनंदनगरी विसर्जनाच्या दिवशी सुद्धा आम्ही आनंदनगरीचा कार्यक्रम घेतो. इथे स्टॉल लावतो मुलांसाठी, त्यांच्या अ, माता पालक सगळं अरेंज करून देतात, आम्ही स्टॉल लागतो. त्यानुसार मग मुलांना एक वेगळा आनंद त्या दिवशी मिळतो आणि मुलं हे दहा दिवसांची आतुरतेनं वाट पाहत राहतात दरवर्षी. आपली परंपरा, आपली संस्कृती मुलांच्या पर्यंत पोहोचावी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी, हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आमच्या महाराणा प्रताप हाऊसिंग सोसायटीचा आहे. त्यानुसार सत्यनारायणच्या पूजेपासून सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही मुलांना पण इन्व्हॉल्व्ह करून घेतो आणि यासाठी आमच्या कार्य कॉलनीचे सगळे ज्येष्ठ मंडळीसुद्धा आम्हाला पाहिजे तेवढी मदत करतात, मार्गदर्शन करतात आणि मंडळातर्फे आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत.
जे दहा दिवस मध्ये कोणी प्रमुख पाहुणे इकडे येतात का, नेता गीता काही विजिट करतात?
अ, दरवर्षी आपण अ, राजकारणी लोकांना तर बोलवतोच, कारण की त्यांच्याकडने मग वर्गणी वगैरे मिळते, अ, त्यांना आम्ही बोलवतो. आणि अ, अतुल सावे सर अ, बऱ्याचदा त्यांचे कार्यकर्त्यांना, भाजपाचे कार्यकर्ते बऱ्याचदा आपल्याकडे मंडळापर्यंत आलेले आहेत. अ, अ, यावेळेसची एक नवीन उत्सव म्हणून कला स्पंदन या मॅडमनी स्वतःहून आम्हाला एक हा गणपतीचा एक आर्ट आणि क्राफ्टचा एक वेगळा क्ले मॉडेलिंग, मुलांचा खूप रस असणारा विषय हा, आणि हा सगळा चौकोन आहे ना आम्ही मुलांच्या भोवती एकत्रित केलेला आहे, प्लस महिला.
गणपतीचं घेतलं.
हा प्रसाद कुलकर्णी साहेब यावर्षी भाजपचे आमच्याकडे आले होते, त्यांनी म- भंडाऱ्याला सर्वतोपरी मदत केली.
बरं.
आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम आता सहा वाजता लगेच सुरुवात होणार आहे. गणपतीच्या प्रांगणामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे होतो. आम्ही इथे एक, अ, बजरंग चौकामध्ये एक पावली पथक आमचं घेऊन जातो दरवर्षी, म्हणजे कॉलनीतून मिरवणूक काढून एका समान वेशभूषेमध्ये आम्ही पावली पथक तिथे सादरीकरण करतो. अतिशय उत्तम प्रकारे दरवर्षी आमच्या अध्यक्षांना त्याचं प्राईज भेटतं आणि छोट्या छोट्या मुलांपासून तर महिलांपर्यंत सगळे त्या पावली पावली पथकामध्ये आम्ही सगळे सहभागी असतो. त्या पावलीची प्रॅक्टिस, त्या ढोलची प्रॅक्टिस आम्ही दहा दिवस इथं मुलांकडनं रोज करून घेतो. त्या मुलांना ड्रेसिंग पासून आम्ही सगळेजण मदत करतो, कोणाचं काय कोणाचं काय, महालक्ष्मींसाठी लेडीज गुंतलेल्या असतात, त्या दृष्टीने विचार करून आम्ही त्या दोन दिवस स्पर्धा न ठेवता बाकीच्या सर्व भरगच्च कार्यक्रमांमध्ये सगळ्यांना सहभागी होता येईल अशा स्पर्धांचं आयोजन अं, आमच्या मंडळातर्फे दरवर्षी होतं आणि एकदम अत्यंत उत्कृष्ट असा उत्सव आम्ही साजरा करतो, जो भरभरून कौतुकास्पद असतो.
आज पण संध्याकाळी पण काय आहे का?
आज- आज-
आज भंडारा आहे, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे, उद्या आनंदनगरी आहे आणि त्याच्यानंतर विसर्जन आहे बाप्पाचं.
आणि मिरवणूक.
हे वर्ष असं आहे की तुम्ही आले.
हा, यावेळेस प्रथमच महिलांनी हातात घेतलं सगळं आणि यावेळेस प्रथमच तुम्ही आमची बाईट घेतली, याबद्दल मंडळातर्फे आभार तुमचे.
नाही, आता आम्ही आम्ही प्रत्येक वर्षाला तुमची मुलाखत.
राजकारणी लोक सगळे येऊन गेले आमच्याकडे, बागडे साहेब, कराड साहेब.
बरं.
आणि विशेष म्हणजे
आणि आम्ही राजकारणी असल्यामुळे लोक आणतोच आम्ही सगळे.
बरं.
आणि येतात सगळे वेळेवर, वेळ देऊन येतात.
बरं.
बागडे साहेबांचं तर आमचं आणि त्यांचं खूप चांगलं आहे.
हो.
त्यामुळे राजकारणी येतात, सगळे येतात,
बस कॉलनीतली एकी
हां.
कॉलनीतले लोक छान आहे सर्व.
कॉलनीतली एकी टिकून राहावी, मुलांपर्यंत संस्कृती पोहोचावी आणि मुलं ऍक्टिव्ह व्हावे, अजून अजून ऍक्टिव्ह व्हावे.
हा.
ब- गणपती महिन्याभरात असतात तेव्हाच मुलं सुरू करून टाकतात की यावेळेस काय आहे, कसं बसवायचं आहे, याची आम्हाला महिलांना खूप आनंद होतो. म्हणून आम्ही धडाडीने या सर्वजण मिळून याच्यामध्ये सहभागी होतो एकमेकांच्या विचारांनी आणि व्यवस्थितरित्या आम्ही हा उत्सव पार पाडण्याचे पुरेपूर प्रयत्न करतो.
आणि मेन म्हणजे आठ ते दहा दिवस मुलं कुठल्याही प्रकारचं टीव्ही किंवा मोबाईल या या क्षेत्राकडे जात नाही.
बरं.
आणि मुलांना सगळे इथे कॉलनीमध्ये सगळेजण सपोर्ट करतात, कसं स्पर्धेत भाग घ्यायचा वगैरे मार्गदर्शन करतात.
दहा दिवसात
त्यामुळे मुलांचं शारीरिक आणि मानसिक विकासामध्ये खूप मदत होती या उत्सवात.
दहा दिवसात एकही सुट्टी आली सार्वजनिक किंवा मुलांना रविवार आला, दुसऱ्या सुट्टी आल्या, येतातच या दहा दिवसात.
आजच्या आजच्या गणपतीच्या ड्रॉइंगमध्ये कोणत्या कोणत्या मुलांनी सहभाग घेतला?
भरगच्च कार्यक्रम. आजच्या गणपतीच्या ड्रॉइंगमध्ये
ह्या मुलांनी खूपच चांगले प्रयत्न केले. मला मी तर पहिल्यांदा बघितलंय सगळ्यांना, कॉलनीतल्यांना पण पहिल्यांदाच पाहिलंय आणि उत्साह सगळ्यांचा पाहून मी विचार केला इथे आपण काहीतरी घ्यावं आणि मुलांनी खरंच खूप मन लावून काम केलंय इथे.
हम्म. हम्म. काय नाव तुझं?
ह्या
रुद्र,
तुझ्या बेटा?
अनुश्री, अर्हम, अद्विता, ध्रुवा, आरोही, गौरी.
तुझ्या?
हे बघा, हिने पण आमच्या छोटीने केलं. दाखव बेटा, दाखव दाखव, फोटो काढतो तुझं ते. शरण्या जैन, मला नाव सांग तुझं.
तुझं नाव काय?
शरण्या सागर जैन.
तुझं काय नाव?
लक्ष.
शेवाळे कंपनी जोरात आहे.
मध्ये निर्माण करायचं आहे की मुलं कुठे कमी नाही राहिले पाहिजे बाहेरच्या या स्पर्धेच्या युगांमध्ये, म्हणून अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन ए, म्हणजे उद्देशच तो आहे.
बरोबर. चालेल. हां
पूर्ण स्पर्धा काढाव्या लागतात आवर्जून आणि पोरं खूप खूप सपोर्टिव्ह आमचे आणि सगळे खेळण्याला खूप मदत करतात, खेळायसाठी वगैरे.
हा. हम्म.
आमच्या गणपतीचं म्हणजे महत्व हे की चालता येणाऱ्या बाळापासून आमच्या स्पर्धा असतात.
बरं.
कॉलनीमध्येही आमचे चालता येणारे मुलंही आम्ही कधी बाजूला नाही काढले आजपर्यंत. मोठ्या मुलांनी पण कधी नाही म्हटलं की तुम्ही बाजूला व्हा म्हणून. एवढे एवढे छोटे छोटे मुलं असतात, जसे करा तसे करा, पण चौकामध्ये आम्ही भरघोस आनंद घेतो छोट्या छोट्या मुलांपासून.
आम्ही एवढ- म्हणजे याच्यात सहभाग का घेतो? आमची मुलं, आमच्या मुली या कॉलनीच्या बाहेर जाता कामा नये, दुसऱ्यांच्या मंडळात जाता कामा नये. आम्ही त्यांची सगळी माहेरी असतानाच हौस करून घेतो.
बरोबर. चला बोला, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, मूर्ती, स्वामी विवेकानंद एकता गणेश मंडळ उत्सव दोन हजार पंचवीस. Thank you.